अल्पवयीन मुलीवर दुष्कर्म केल्याबद्दल न्यायालयानं आरोपीला पंचवीस वर्ष सक्तमजुरीची शिक्षा ठोठावली.
आरोपी हा फिर्यादीच्या घराच्या बांधकामाचे ठेकेदार यांच्याकडे मजूर म्हणून कामाला होता. दिनांक चार जानेवारी दोन हजार वीस रोजी पीडितेची आई घरात झोपलेली असताना आरोपीनं सात वर्षीय पीडितेला पिण्यासाठी पाण्याची मागणी केली असता पाणी आणण्यासाठी ती आत गेली असता तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासिक अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक एन पी सोळुंखे यांनी आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलं. या प्रकरणाची सुनावणी विशेष न्यायाधीश कविता शिरभाते यांच्या न्यायालयात झाली. सरकारी पक्षाच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीला दोषी धरून पंचवीस वर्षांची सक्तमजुरी आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे चार साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये पीडितेची आई अर्थात फिर्यादी, पीडिता, वैद्यकीय अधिकारी आणि तपासी अंमलदार यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी काम पाहिलं. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस हेड कॉन्स्टेबल प्यारन नदाफ यांनी काम पाहिलं.